KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट बनणारा पनीर मसाला. पनीर मसाला बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन उभे कट केलेले कांदे त्यामध्ये घालायचे आहे. कांद्यांना छान तेलावरती गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन कट केलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोला देखील तेलावर परतवून घ्यायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तीन चार छोटे छोटे आल्याचे तुकडे घालायचे आहेत. सहा ते सात काजू घालायचे आहेत आणि तेलावरती परतवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर देखील मी इथे वापरलेली आहे आणि तिला देखील तेलावर थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता हा भाजलेला मसाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक दळून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर खडे मसाले घ्यायचे आहेत. तेजपत्ता, विलायची, मिऱ्या, लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. चार चमचे दही घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, छोटा पाव चमचा हळदी पावडर आणि छोटा पाव चमचा जिरा पावडर घालायची आहे. मसाल्यांना दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता साईडला ठेवून देऊया. गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यांना तेलावरती छान सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे छान तडतडलेला आहे. आता यामध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेली पेस्ट घालूया आणि पेस्टला तेलावरती छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पेस्ट छान तेल सुटेपर्यंत आपली तेलामध्ये परतलेली आहे. आता दह्यामध्ये मिक्स केलेले मसाले यामध्ये घालायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे जेणेकरून दही फुटणार नाही. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू लो आचेवरती दोन ते तीन मिनिटं मसाल्यांना छान शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यांमधून तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. रंग देखील छान आलेला आहे.
आता यामध्ये घालायचं आहे पनीर. मला मलाईदार पनीर आवडतं म्हणून मी फ्राय न करता वापरलेलं आहे. तुम्हाला जर फ्राय पनीर आवडत असेल तर भाजीमध्ये घालण्याच्या आधी तुम्ही पनीर फ्राय करून वापरा. पनीर व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा कस्तुरी मेथी यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित भाजीला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि यावर झाकण ठेवून पाच मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. छान भाजी आपली बनून तयार झालेली आहे. मला थोडीशी पातळ भाजी आहे म्हणून मी जास्त शिजवली नाही. जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर आणखीन दोन मिनिटं भाजीला शिजवून घ्या. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. गॅस बंद केलेला आहे. गरमागरम खाण्यासाठी तयार आहे मसाला पनीर. अशा प्रकारे भाजी बनवाल तर नक्की टेस्टी होईल. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.